मित्र हो, ही कथा प्रत्येक त्या आईवडिलांसाठी आहे ज्यांनी आपलं लेकरू गमावलं आहे. या कथेत देव स्वतः त्यांच्या दुःखाला उत्तर देतो, त्यांना दिलासा देतो आणि नवा मार्ग दाखवतो. कथा ऐकताना तुमच्या डोळ्यात पाणी येईल, पण शेवटी मनाला शांती आणि धैर्य मिळेल. मित्र, या व्हिडिओमध्ये पालकांचा देवाशी संवाद, अभिमन्यू, नरसी मेहता, टिळक, शिवाजी महाराज यांच्या उदाहरणातून शिकवण, प्रेम आणि वारसा याची खरी व्याख्या समजेल. ही कथा नक्की पूर्ण ऐका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. कदाचित मित्रांनो कुणाचं आयुष्य बदलू शकतं. गडद कालोख्या रात्री घरात भयान शांतता. आई वडील रडून थकलेले, डोळ्यातून अश्रू सतत गळत आहेत. अचानक आकाशातून एक तेजस्वी प्रकाश खोलीत उतरतो. संपूर्ण घर सुगंधाने भरून जातं आणि त्या प्रकाशातून देवाचा स्वर ऐकू येतो. देव कोमल स्वरात म्हणतात, लेकरांनो, अश्रूंनी भरलेले तुमचे डोळे मी पाहतोय. तुम्ही विचार करता, हे दुःख आम्हालाच का आलं? आज मी आलोय तुमचं मन शांत करायला. देवाला पाहून आई अधिकच हंबरडा फोडून देवाला विचारते, देवा, आमचं एकुलतं एक लेकरू तू का नेलंस? आम्ही कोणत्या पापाचे प्रायश्चित्त भोगतोय देवा? देव, नाही मुली, तुम्ही पापी नाहीत. तुमचं लेकरू पृथ्वीवरचं काम पूर्ण करून परत आलं आहे. जसं एखादा विद्यार्थी परीक्षा संपल्यावर घरी परततो ना, तसंच तो माझ्याकडे परतलाय. अभिमन्यू 16 वर्षाचा होता, पण रणांगणात शौर्याने लढला, वीरगतीला गेला. त्याची आई सुभद्रा, वडील अर्जुन यांच्या डोळ्यातले अश्रू थांबले नाहीत, पण त्यांच्या बलिदानानं धर्माला नवं बल मिळालं. तसंच तुमचं लेकरू लहान वयात गेलं, पण त्याचा आत्मा व्यर्थ नाही गेला. तो आता माझ्या धामात सुखानं आहे. वडील दुःखाने देवाला प्रश्न विचारतात, पण देवा, आमचा एकुलता एक आधार तो आज आमच्या समोर नाही. त्याचे बोल आमच्या कानावर पडत नाही, त्याला मिठी मारता येत नाही. त्याच्याविना आम्ही कसं जगायचं? तू आमचा आधार का तोडला देवा? देव, मुला, शरीर संपतं पण आत्मा अमर असतो. तुमचा मुलगा वाऱ्यासारखा आहे, दिसत नाही, पण तो सदैव तुमच्या भोवती आहे. संत नरसी मेहता त्यांचा मुलगा अकाली गेला तेव्हा नरसी म्हणाले, हा मुलगा माझा नव्हता, तो देवाचं दान होता. दान परत गेलं, मग रडायचं का?
आणि रडण्याऐवजी त्यांनी कीर्तन केली, भजनं केली. आज जग त्यांना भक्त म्हणून ओळखतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजीराजे, ते सुद्धा तरुण वयात छत्रपती होऊन वीरगतीला गेले. संभाजींचं बलिदान व्यर्थ नाही गेलं. त्यांच्या मृत्यूतून स्वराज्य अजून मजबूत झालं. म्हणून लेकरांनो, तुमचं मूल नाही असं समजू नका. तो तुमच्या आठवणीत, स्वप्नात, प्रार्थनेत जिवंत आहे. आई आसवे पुसून देवाला म्हणते, देवा, आमचं घर पोकळ झालंय, घरातील हसणं हरवलंय. देव, मुली, रिकामेपण भरून काढायचं असेल तर त्याचं नाव घेऊन नवं प्रेम द्या. अनाथ मुलांना आई वडिलांचं मायेचं छत्र द्या. लोकमान्य टिळक यांचा मुलगा 20व्या वर्षी गेला. टिळकांचं हृदय रक्तबंबाळ झालं होतं, पण त्या दुःखातून त्यांनी नवी शक्ती निर्माण केली. ते म्हणाले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. त्यांचं वैयक्तिक दुःख अख्ख्या राष्ट्राची प्रेरणा झालं. तुम्हीही तसंच करा. तुमच्या मुलाच्या नावानं समाजात प्रेमाचं कार्य उभारा. मग प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यात तुम्हाला तुमचं लेकरू दिसेल. वडील हळू आवाजात देवाला म्हणतात, देवा, लेकराविना आमचं आयुष्य निरर्थक झालंय. देव, मुला, प्रत्येक दुःखाचं बीज दडलंय, नवं जीवन निर्माण होण्याचं बीज. झाशीची राणी लक्ष्मीबाई, तिचा मुलगा लहानपणीच गेला. आईचं हृदय विदीर्ण झालं, पण त्या दुःखातूनच ती सिंहिणी झाली. तिने इंग्रजांविरुद्ध लढा दिला, बलिदान दिलं. आज प्रत्येकाला ती आई म्हणून प्रेरणा देते. म्हणून तुम्हीही तुमचं दुःख शक्तीत बदला. तुमचा मुलगा म्हणतोय, आई बाबा, रडू नका, थांबू नका, उभे राहा. आई डोळ्यात आसवे, पण चेहरा शांत करून देवाला म्हणते, देवा, आमचं लेकरू परत मिळणार नाही का? देव, मुली, या जन्मात तरी नाही, पण त्या अनंत जगात जिथं मृत्यू नाही, दुःख नाही, तिथं तुम्ही नक्की भेटाल. तोवर त्याचा खरा वारसा जपा. वारसा म्हणजे मालमत्ता नाही, वारसा म्हणजे प्रेम, दयालुपण, सद्गुण. झाडं लावा, गरीब मुलांना शिकवा, भुकेल्याला अन्न द्या. हे करताना तुमचं लेकरू तुमच्या जवळ असेल. वडील डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर शांतता. देवा, एक शेवटचं सांगा, आमचं लेकरू सुखात तर आहे ना?
देव स्मितहास्य व कोमल स्वरात म्हणतात, हो मुला, तो माझ्या धामात आहे. जिथं ना आजार आहे, ना अश्रू, ना वियोग. तिथं फक्त आनंद, संगीत आणि प्रेम आहे. तो हसतोय, खेळतोय, नाचतोय. जेव्हा तुमचं आयुष्य पूर्ण होईल तेव्हा तो धावत येऊन तुम्हाला कवटाळेल. तोवर त्याच्या आठवणींना अश्रूंनी नाही तर प्रेमाच्या कार्याने जिवंत ठेवा. देवाचे हे शब्द ऐकून आई वडिलांच्या चेहऱ्यावर आसवांमधूनही शांत स्मित उमटतं. त्यांना आता धीर मिळालेला असतो. प्रकाश हळूहळू मंदावतो, पण त्या मंद प्रकाशातही त्यांच्या अंतःकरणात आशेचा दिवा अधिक तेजाने प्रज्वलित झालेला असतो. धन्यवाद.